सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
मिरज तालुक्यातील आरग येथील ग्रामपंचायतीच्या नियोजन शून्य कारभाराने गावच्या वैभवात भर घालणाऱ्या ओढापात्राची दयनीय अवस्था समोर आली आहे. ओढापात्राची कचरा कुंडीच केली आहे असेच म्हणावे लागेल. त्यामुळे विकास कामाची चर्चा निष्फळ ठरली असून याची चर्चा ग्रामस्थांच्यातून व्यक्त होत आहे. या ओढापात्राचा असणारा पाझर, त्यामुळे दुर्गंधी पाणी सध्या परिसरातून वाहत जात आहे. पाण्यावर विशिष्ट प्रकारचा तवंग निर्माण झाल्याने आड, विहीर आणि बोरचे पाणी दूषित झाले आहे. या प्रकाराने परिसरातील ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात आले. याकडे ग्रामपंचायतीने अक्षम्य दुर्लक्ष केले आहे. 2 महिन्याचा कारभार बाकी असल्याने ओढापात्र दुर्गंधी मुक्त होण्याची शक्यता कमी आहे. 2005मध्ये महाराष्ट्रातील 2 नंबरचे ग्राम सचिवालय बांधण्यात आले. त्यावेळी सत्तेत असणारे पदाधिकारी यांच्याकडे गावच्या नावलौकिक महाराष्ट्रात होईल अशी अपेक्षा ग्रामस्थांनी ठेवली होती. गावच्या वैभवात भर घालणाऱ्या ओढापात्राचे अस्तित्व नामशेष होऊन कचरा कुंडीसारखा वापर होत आहे. परिसरातील सर्व व्यावसायिक यांनी पात्रामध्ये कचरा टाकण्याचे काम करतात, मात्र पात्र स्वच्छ करण्याचा विचार करीत नाहीत हे विशेष म्हणावे लागेल. अंडरग्राऊंड ओढापात्र खेळतं ठेवण्याऐवजी या ओढापात्राचा वापर अयोग्य ठिकाणी होत असल्याने स्वच्छतेचा प्रश्न गंभीर बनला आहे. ही योजना सक्षम झाली असती तर ओढापात्र देखील जिवंत राहिले असते आणि वरील जागेचा वापर ग्रामपंचायतीला करता आला असता. मात्र भाडे मिळवण्यासाठी ग्रामपंचायतीने या ओढापात्राचे अस्तित्व मिटवून टाकल्याने ग्रामस्थांच्यातून नाराजी व्यक्त होत आहे.
देशभरातील बातम्या पाहण्यासाठी तेजस्वी न्यूज मराठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा 9975991344.